शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, खास करून लाल कांदा असो किंवा उन्हाळी कांदा असो, दोन्ही कांदा सर्वात जास्त हायस्ट चार हजार दोनशे पार कुठे झाला, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे आपल्या हाती आलेले ताजे कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, कांद्याच्या दरात सातत्याने वाढ होत आहे. आठवड्याभरामध्ये कांद्याच्या भावात आणखी तेजी येणार आहे. जाणून घेऊ आपण सर्व बाजार समितीचे ताजे भाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, पाटापट बघा. कोल्हापूर बाजार समिती तीन हजार रुपये, जालना बाजार समिती तीन हजार दोनशे, सर्वत्र सारखे नाही, लक्षात घ्या. अकोला तीन हजार चारशे. व्हिडिओ पूर्ण बघा. छत्रपती संभाजीनगर दोन हजार आठशे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट तीन हजार शंभर रुपये. त्यानंतर खेड चाकण तब्बल तीन हजार रुपये. त्यानंतर सातारा तब्बल तीन हजार रुपये. त्यानंतर कराड हलवा जातीचा कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर अकलूज लाल कांदा तीन हजार दोनशे रुपये. त्यानंतर बारामती लाल कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर धुळे लाल कांदा दोन हजार सहाशे रुपये. त्यानंतर जळगाव लाल कांदा दोन हजार आठशे सत्त्याऐंशी रुपये. त्यानंतर धाराशिव लाल कांदा तीन हजार तीनशे रुपये. नागपूर लाल कांदा तीन हजार दोनशे रुपये. त्यानंतर पेण लाल कांदा तब्बल चार हजार दोनशे रुपये. साक्री लाल कांदा दोन हजार नऊशे पन्नास रुपये. भुसावळ लाल कांदा अडीच हजार रुपये. त्यानंतर हिंगणा लाल कांदा दोन हजार आठशे रुपये. त्यानंतर अमरावती फळ भाजीपाला लोकल कांदा तीन हजार दोनशे रुपये. पुणे लोकल कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा दोन हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा दोन हजार सहाशे रुपये. त्यानंतर चाळीसगाव नागदरोड लोकल कांदा दोन हजार सातशे रुपये. मंगळवेढा लोकल कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर कल्याण नंबर एक जातीचा कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर सोलापूर पांढरा कांदा तीन हजार सातशे रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा तीन हजार तीनशे रुपये. येवला उन्हाळी कांदा दोन हजार नऊशे पंधरा रुपये. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा दोन हजार नऊशे रुपये. नाशिक उन्हाळी कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा तीन हजार सत्तर रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा तब्बल तीन हजार रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा तीन हजार एकशे नव्वद रुपये. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा तीन हजार एकशे एक रुपये. सिन्नर उन्हाळी कांदा दोन हजार आठशे सत्त्याऐंशी रुपये. सिन्नर नायगाव <clears throat> उन्हाळी कांदा तीन हजार रुपये. कळवण उन्हाळी कांदा तीन हजार चारशे पन्नास रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे अकरा रुपये. चांदवड उन्हाळी कांदा तीन हजार एकशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा तीन हजार एक्कावन्न रुपये. नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा तीन हजार रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा तीन हजार सहाशे पाच रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा तब्बल तीन हजार रुपये. पारनेर उन्हाळी कांदा तीन हजार शंभर रुपये. गंगापूर उन्हाळी कांदा एकोणतीसशे पंचवीस रुपये. रामटेक उन्हाळी कांदा तब्बल चार हजार दोनशे रुपये. या ठिकाणी दहा क्विंटल आवक होऊन चार हजार दोनशे उन्हाळी कांदा गेलेला आहे मित्रांनो. देवळा तीन हजार दोनशे पन्नास. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.